जय शिवराय सर.
हा बोला ना, बोला ना. जय शिवराय.
हा सर, अनेक भागात म्हणजे आता सध्या उघडीप आहे म्हणजे विदर्भातील, परंतु मराठवाडा भागात चांगला पाऊस झालेला आहे सर.
हं, हं.
आणि आणि सध्या मोठी एक अपडेट येत येत आहे सर की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरला अतिवृष्टी आणि ढगफुटी होण्याची शक्यता आहे.
हं, हं.
तर याबाबत काय अंदाज आहे सर? नक्की कसं वातावरण राहणार आहे?
त्या बाबतीत सुद्धा सांगतोय, पण आजची रेकॉर्डिंग महत्त्वाची यासाठी आहे की आज सुद्धा बावीस सप्टेंबरला सकाळी पण अंदाज दिलाय, काल पण सांगितलं आणि परवा पण सांगितलंय.
हां हां सर.
गाफील राहू नका. नदीकाठच्या शेतकऱ्यांना अलर्ट आहेत, नदीकाठच्या गावांना, नदीकाठच्या परिसरांना अलर्ट आहेत, कारण की गरमीचे दिवस आहेत आणि गरमीमुळे स्थानिक वातावरणाची भीती, त्यात अनेक लो प्रेशरचा प्रभाव देखील आहे. आज मराठवाडा, विदर्भ संध्याकाळपर्यंत नक्की संपूर्ण भाग व्यापला जाईल अशी परिस्थिती आहे. त्यानंतर खानदेशकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त मजल आहे नाशिक क्षेत्राबरोबर आजच्या या पावसाची, त्यामुळे अलर्टमध्ये राहा. आज जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक सगळे तालुके, छत्रपती संभाजीनगर सर्व तालुके, अहिल्यानगर सर्व तालुके, पुणे परिसर, सांगली, सातारा, तुळजापूर, बीड, धाराशिवसह अनेक तालुक्यांना आज प्रभाव आहे. त्यात ना लातूर, नांदेड परिसर, हिंगोली, वसमत हे देखील भाग आहे, अकोला, चंद्रपूर देखील आहे.
हां
म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचे सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्हे आज परत मोठ्या पावसाच्या रडारवरती आहे.
हां सर.
हम्म.
नक्की सर. आणि हे जे
आणि सत्तावीस अठ्ठावीस तर जर सांगायचं झालं थोडक्यामध्ये, तो सायक्लॉनिक सिस्टीमचा पाऊस आहे, तो तर येणारच आहे, मागे डिक्लेअर केला आहे.
हां
पण आजचा दिवस थोडा मोठा आहे, अजूनही रडार सिस्टम बनलेले आहे, ढगफुटीचे रडार अनेक ठिकाणी सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे ज्यांच्या ज्यांना कोणाला हा मेसेज पोहोचला असेल त्यांनी अजूनही पाठवण्याचा प्रयत्न करा. पुढे सुद्धा अलर्ट खूप आहे आणि ही परिस्थिती आता शेवटी पीक गेलंय पण पिकवणारा सुद्धा वाचला पाहिजे या दृष्टिकोनातून हे अलर्ट देण्यात येते. आणि उघाड सुद्धा आपल्याला मिळणार आहे, थोडी मोजका पाऊस कमी होणार आहे चोवीस आणि पंचवीसला, म्हणजे तीव्रता कमी होऊन जाईल, ढगफुटी वगैरे त्या दिवशी नाही आहे चोवीस आणि पंचवीसला, पण तरी सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतोय की नंतर सत्तावीस अठ्ठावीसला मोठा पाऊस आहे. तुम्ही जर काही कामं पांगून ठेवले, ते सोयाबीन काढून ठेवली तर त्या गंज गोळा करता आले पाहिजे आपल्याला त्या दिवसामध्ये, आणि आता ते वाहून जाण्याची भीती देखील सत्तावीस अठ्ठावीसला आहे. त्यानंतर पावसाची तीव्रता दोन दिवस कमी, पुन्हा वाढेल, असं दसऱ्यापर्यंत चालणार आहे.
हां सर. आणि उद्या जे वातावरण आहे बावीस तेवीसला, हे कसं राहील?
हम्म.
बावीस तेवीस चो बावीस तेवीस तारखेला.
उद्या तेवीस आहे, उद्या तेवीसचा पण पाऊस दुपारपर्यंत आहे, उद्या तेवीस तारखेला सुद्धा पाऊस आहे.
हां सर.
हम्म.
तारखेला देखील म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांना ढगफुटीची शक्यता राहू शकते, ती जिल्ह्यांची नावे सांगा सर, म्हणजे शेतकरी अलर्ट होतील.
हे पहा, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागांना ढगफुटीचे अलर्ट आहेत, त्यामध्ये एक नाही दोन नाही. त्यानंतर पूर्व विदर्भातल्या सुद्धा आज हिंगोलीला भीती आहे, यवतमाळला भीती आहे, नांदेडला भीती आहे, परभणी, लातूरला भीती आहे. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आज ऊन जरी वाटत असलं तरी सतर्क राहा, संध्याकाळपर्यंत हा अलर्ट आहे. त्यामध्ये अहिल्यानगर पण आहे, बीड आहे, छत्रपती संभाजी नाशिक पण आहे. त्यानंतर बीडबरोबर धाराशिव, सांगलीचा आणि सोलापूरचा देखील मोजका का भाग होणार आहे. दमदार पाऊस साताऱ्याला पडेल, पुणे वगैरे भागात देखील अनेक ठिकाणी पावसाची रेलचेल आहे, अशा परिस्थिती आहे. त्यानंतर धुळे, जळगावचा सुद्धा काही भाग येईल. हे बघा, ढगफुटी सगळ्या ठिकाणी होत नाही, पण अलर्ट सगळ्या ठिकाणी राहावं लागते. नदीकाठचं पाणी कोणत्या गावापर्यंत पोहोचते तुम्हालाही माहिती आहे.
हो सर.
ठीक आहे. हो.
हो सर. आणि माझं एक म्हणणं आहे सर की आज तुम्ही जर लाईव्ह घेत असाल तर नक्कीच शेतकऱ्यांनी तो बघायला हवा, कारण की सध्याची परिस्थिती आहे ती कठीण आहे आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे बारीक सारीक प्रश्न असतात, ते आपण इथे रेकॉर्डिंगमध्ये घेणं ते शक्य नाही.
हं.
जर तुमचा जर लाईव्ह असेल सर नक्कीच संध्याकाळी, तर शेतकऱ्यांनी त्यासाठी तोडकर हवामान अंदाज चॅनलला जर भेट दिली नसेल तर नक्की चॅनलला भेट द्यावी. तसेच फेसबुक जर वापरत असाल आपण तर फेसबुकवर देखील फॉलो करावे,
हं. हं.
तिथे थेट प्रश्न विचारू शकता.
चालेल दादा, ठेवू का?
हा सर, शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल आपल्या संपूर्ण अंदाजातून?
हे पहा, शेतकऱ्यांना तो संदेश आहे. आपलं फेसबुक प्लॅटफॉर्म आहे, तिथे देखील त्यांनी फॉलो करून ठेवलं असेल ना, तिथे अलर्टचे मेसेज आदल्या दिवशी, दोन दिवस अगोदर किंवा चार दिवस अगोदर देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तिथे डायरेक्टली प्रश्न घेतले जातात शेतकऱ्यांचे, जे मुद्द्या मुद्द्याचे प्रश्न आहे, जे किचकट आहे, कोणाला काय आपत्कालीन प्रश्नांची उत्तरे तिथे मिळतात.
हा
तुम्ही फक्त तिथे या आणि तुमच्या प्रश्नांची मांडा. पिकांचं आपण हे बघा, दुष्काळ आहे, पिकं सडणारच आहे, खराब होणारच आहे, पण तुमच्यासाठी तुमच्या जे काही परिवार आहे, जनावरे आपण नदीकाठच्या ठिकाणी काही भाग असतील यांच्यासाठी काही अलर्ट महत्त्वाचं सुद्धा आहे. पीक काय आपण पुढच्या वर्षी पिकवू शकतो, फक्त पिकवणारा टिकला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण अनेक गोष्टी जसे की आपली जाहीर जाहीरनामाबद्दलचे बोलणं, कर्जमाफीबद्दल आवाज उठवणं, हे देखील गोष्टी करणारच आहोत. पण तत्पूर्वी अलर्ट महत्त्वाचा आहे आणि तुमच्या चॅनलवरती देखील आपण त्याची माहिती प्रसारित करत जाऊ. ठीक आहे,
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना आता एवढंच म्हणेल की आपला जो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. महत्त्वाचा अंदाज आहे, अलर्ट आहे, नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, हलक्यात घेऊ नका. आतापर्यंत जेवढे आपले अंदाज हलक्यात घेतले त्यावर दुष्परिणाम झालेले आहेत.
चालेल. जय शिवराय.
हो सर, चालेल सर. जय शिवराय.